नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. याबाबत सविस्तर माहिती अशी की कोंढवा बुद्रुक येथील सर्वे नंबर 66/1 या सातबारा वारस नोंद प्रकरणी हवेलीतील कोंढवा पोलीस ठाण्यात दादासाहेब झंजे या तलाट्यावर गुन्हा दाखल झालाय. वारस नोंदीचा फेरफार केला एका तलाट्यानं, मात्र गुन्हा दाखल झाला दुसऱ्याच तलाट्यावर. यामुळे कात्रज कोंढवा भागात महसूल विभागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. खोटा गुन्हा दाखल झाल्यानं महसूल विभागात खळबळ उडाली आहे. दाखल झालेल्या गुन्ह्याबद्दल पुणे जिल्ह्यातील तलाठी आणि मंडलाधिकारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलं. महसूल खात्यातील कोणत्याही कर्मचाऱ्यावर अथवा अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यापूर्वी जिल्हाधिकारी यांची परवानगी घेणं आवश्यक असताना त्यांच्या परवानगीशिवाय तलाट्यावर गुन्हा दाखल कसा झाला, पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी एवढी घाई का केली, याबाबत मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. महसूल विभागातील अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करताना जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी असणं गरजेचं असताना संबंधित पोलीस ठाण्यानं गुन्हा कसा दाखल झाला आणि तोही चुकीच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल का केला, तसेच गुन्हा दाखल केलेल्या तलाठी यांना कोणतीही लेखी अथवा तोंडी कल्पना न देता तसेच कोणतीही चौकशी नोटीस न देता गुन्हा दाखल केल्यानं याबाबत संशय निर्माण झालाय. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 149, 150 अन्वये कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता करून तत्कालीन तलाठी अर्चना वनवे यांनी कोंढवा बुद्रुक येथील सर्वे नंबर 66/1 मध्ये फेरफार क्रमांक 38915 याची वारस नोंद टाकली असता सर्व कागदपत्रांची पूर्तता असल्यानं ती मंडलाधिकारी व्यंकटेश चिरमुल्ला यांनी मंजूर देखील केली. यावेळी मात्र गुन्हा दाखल झालेले तलाठी दादासाहेब झंजे यांचा या प्रकरणाशी कोणताही संबंध नसताना त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फेरफार मंजुरीची सर्व प्रक्रिया कायदेशीर मार्गे पार पडली असताना गुन्हा दाखल कसा झाला याबाबत पुणे जिल्हा तलाठी संघ शाखा हवेली तालुका पुणे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 2 दिवसात दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्यात नाव आलेले कोंढव्यातील ग्राम महसूल अधिकारी श्री दादासाहेब झंजे यांचं नाव तात्काळ कमी करावे, अन्यथा 2 दिवसात सर्व पुणे जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी हे बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. यावरून सदरील गुन्हा पोलिसांनी किती अभ्यासपूर्वक दाखल केला यातून कोंढवा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याबाबत प्रतिक्रिया देताना अर्चना दिनकर वनवे, तत्कालीन तलाठी कोंढवा यांनी सांगितले की सदरील फेरफार नोंद ही वारसांनी दिलेल्या कागदपत्रांच्या वारस प्रतिज्ञापत्राच्या आधारावर कोंढवा बुद्रुक येथील सर्वे क्रमांक 66/1 मध्ये फेरफार क्रमांक 38915 फेरफार टाकून दिलेला होता. कागदपत्रांची पूर्तता असल्यानं आणि वारस नोंदीचा फेरफार असल्यानं सदर कागदपत्रांच्या आधारे तो फेरफार नियमानुसार टाकण्यात आलाय. तसेच याबाबत बोलताना व्यंकटेश चिरमुल्ला, तत्कालीन मंडल अधिकारी कोंढवे खुर्द यांनी सांगितले की सदरील कोंढवा भागातील फेरफार हा नियमानुसार तलाठी यांनी कागदपत्रांच्या आधारावर नोंद भरलेली होती. त्याची मुदत ही 15 दिवसांची असते. मुदत संपल्यावर तो फेरफार रितसर मंजूर करण्यात आलाय. जर याबाबत कोणाला काही तक्रार होती तर त्यांनी त्या मुदतीत तलाठी कार्यालयात रितसर तक्रार करायला हवी होती, परंतु कोणतीही तक्रार मिळाल्यानं तो फेरफार मंजूर करण्यात आलाय. सर्व कागदपत्रांची पूर्तता असल्यानं आणि वारस नोंदीचा फेरफार असल्यानं सदर कागदपत्रांची तपासणी करून फेरफार मंजूर झालेला आहे.
तसेच याबाबत बोलताना दादासाहेब झंजे तलाठी यांनी सांगितले की माझ्यावर गुन्हा दाखल झालाय हे सकाळी मला वर्तमानपत्रात बातमी आल्यानंतर मित्राच्या फोनवरून कळालं. मी बातमी वाचताच मला आश्चर्याचा धक्का बसला. ज्या बाबतीत गुन्हा दाखल झालाय त्या ठिकाणी मी त्यावेळी नोकरीसाठी रुजू देखील झालो नव्हतो. अशा वेळी माझ्यावर गुन्हा दाखल होतो हे मला धक्कादायक आहे. सर्व मीडियात बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर मला मित्रांचे, नातेवाईकांचे खूप फोन आले. ज्या प्रकरणाशी माझा काही एक संबंध नसताना पोलिसांनी गुन्हा कसा दाखल केला, का दाखल केला याबाबत मला अजूनही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. असा डोळेझाकपणा करून आंधळेपणानं गुन्हे दाखल होत असतील तर पोलीस प्रशासनावर सर्वसामान्यांनी कसा विश्वास ठेवायचा?
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.